हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. उद्या पहाटे सहा वाजून चौतीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मघा नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून चौतीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास जर या राशींच्या जातकांना होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जवळच्या ज्योतिषाकडे जावे. आपल्या जन्मकुंडलीच्या सहाय्याने ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील की शनीची पोझिशन शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ असेल तर त्रास होण्याची शक्यता जास्त असते, तेव्हा आपल्याला त्यासाठी शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. आणि शुभ पोझिशनमध्ये शनी असता आपल्याला काही करण्याची गरज राहणार नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ दहा नोव्हेंबरपासून, शुक्र चौदा डिसेंबरपासून, बुध तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पासून, वक्री ग्रहांमध्ये गुरु हा वक्री झालेला आहे अकरा नोव्हेंबरपासून. तर हे तीनही चारही ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रत्ने प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराकल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठे संवत्सरांमध्ये विश्वासुनाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे कृष्णपक्षे सौम्यवासरे मघा नक्षत्रे आयुष्मा योगे कौलव करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्प मोपात दुरितक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिनांक आठ, दहा, अकरा आणि बारा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक बारा, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक अकरा आणि बारा, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक आठ, दहा आणि अकरा. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही. याचे कारण मित्रांनो, या विधींचा कारक ग्रह शुक्र ग्रह हा अस्तंगत झालेला आहे. त्यामुळे या जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण कुठल्याही विधीसाठी मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करू नये, अन्यथा त्याचे आपल्याला काही फळ मिळणार नाही, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्तच नसतो मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पंचमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपल्याशी संबंधित कोणी नात्यांमध्ये परलोकात निघून गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करता येईल. पण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि अपराह्न काळातच करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपल्याला करावे लागतील केव्हाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाय या वाजे या वेळेपर्यंत आहे. दीड तासाच्या काळामध्ये आपण शक्यतो महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नये, रेग्युलर कामे करावी, अन्यथा आपल्याला अपयश मिळण्याची शक्यता जास्त राहते आपल्या कामांमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.